नमस्ते मित्रांनो राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत चला तर मग बघूया बारा राशींचे साप्ताहिक राशी भविष्य एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस मेष साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही तुम्ही स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये योग आणि व्यायामाचा समावेश करताना दिसाल या आठवड्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल ज्यामुळे तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील या आठवड्यात तुमचे कौटुंबिक जीवन अधिक अनुकूल होण्याची शक्यता आहे कारण तुमच्या कुंडलीतील ग्रहांची उत्तम स्थिती तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी नेहमीपेक्षा खूपच चांगली दिसते तुम्ही एकाग्रतेने काम कराल ज्यामुळे तुम्हाला फायदाही होईल ऋषभ साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्यात कोणाशीही वाद घालणे तुमच्यासाठी शुभ होणार नाही कोणतीही वस्तू विकत घेण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या जेणेकरून ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य असेल तुम्हाला या काळात नुकसानही सहन करावे लागू शकते या आठवड्यात जे विद्यार्थी काहीतरी नवीन शिकत राहतात त्यांची बौद्धिक क्षमता तर सुधारेलच पण इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेत घट होऊन अनक अनेक घातक परिणामांना सामोरे जावे लागू शकते मिथून साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्यात तुम्ही स्वतःमध्ये काही सकारात्मक बदल पाहाल ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभासह हो अनेक फायदे मिळतील तुमची आर्थिक स्थिती बऱ्याच प्रमाणात मजबूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि परिणामी तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेऊ शकता या आठवड्यात एखाद्या नातेवाईकांनी आयोजित केलेल्या कोणताही शुभ कार्यक्रम तुमच्या कुटुंबाचे लक्ष केंद्रित असेल स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळू शकेल यासोबतच उच्च शैक्षणिक घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप चांगला ठरण्याची शक्यता आहे कारण यावेळी तुमची सकारात्मक भावना वाढलेली दिसेल कर्क साप्ताहिक राशी भविष्य चंद्र राशीच्या संबंधाने शनिदेव तुमच्या आठव्या भावात स्थित असल्यामुळे या आठवड्यात तुम्हाला कामासह आरोग्य सुधारण्यासाठी थोडा वेळ काढण्याचा सल्ला दिला जात आहे कारण हा काळ तुमच्या आरोग्यासाठी चांगला आहे यासोबतच या आठवड्याच्या मध्यभागी तुमच्या कामाचा ताण वाढू शकतो पण तुम्ही या कामाच्या ठिकाणाचा दबाव तुमच्या मनावर येऊ देणार नाही या आठवड्यात तुमच्या काही महत्त्वाच्या योजना अंमलात आणल्या जातील ज्यामुळे तुम्हाला चांगला आणि ताजा आर्थिक नफा मिळेल सिंह साप्ताहिक राशी भविष्य चंद्र राशीतून तुमच्या सातव्या भावात शनी असल्यामुळे हा आठवडा आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडासा चांगला राहील त्यामुळे तुम्ही काय खाता याविषयी सावधगिरी बाळगा आणि मसालेदार पदार्थ शक्यतो टाळून तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योगा आणि व्यायामाचा समावेश करा या राशींच्या लोकांसाठी हा आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून चांगला जाण्याची अपेक्षा आहे कारण यावेळी ग्रहांची स्थिती आणि दिशा तुमच्यासाठी अतिशय अनुकूल स्थितीत असल्याचे दिसते अशा स्थितीत मालमत्ता किंवा जमिनीशी संबंधित कोणत्याही न्यायालया न्यायालयीन खटल्यात तुम्ही यश मिळवू शकता या आठवड्यात तुमची इच्छा नसली तरी कुटुंबातील सदस्य तुमच्या मानसिक तणावाचे कारण बनू शकतात कन्या साप्ताहिक राशी भविष्य तुमच्या सहाव्या भावात शनी असल्यामुळे या आठवड्यात तुमचे आरोग्य सुधारेल त्यामुळे क्रीडा आणि मैदानी खेळामध्ये तुमचा सक्रिय सहभाग तुम्हाला तुमची गमावलेली ऊर्जा पुन्हा गोळा करण्यात मदत करेल आणि तीच ऊर्जा तुम्हाला चांगले जीवन जगण्यास मदत करेल विवाहित असल्यास विवाहित व्यक्तींनी या आठवड्याच्या सुरुवातीपासून मुलांची विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे कारण त्यांची तब्येत बिघडल्यामुळे तुम्हाला त्यांच्या तब्येतीवर खूप पैसा खर्च करावा लागण्याची शक्यता आहे त्यामुळे भविष्यात तुमची आर्थिक स्थिती बिकट होण्याची शक्यता आहे साप्ताहिक राशी भविष्य चंद्र राशीतून येतो तुमच्या बाराव्या भावात स्थित असल्यामुळे या आठवड्यात तुम्ही अधिक भावनिक मूडमध्ये असाल यामुळे तुम्हाला इतरांशी मोकळेपणाने बोलण्यात संकोच वाटू शकतो अशा परिस्थितीत जर तुम्हाला स्वतःला तणावमुक्त ठेवायचे असेल तर तुमच्या मनातून भूतकाळ काढून टाका आणि नवीन सुरुवात करण्याचा प्रयत्न करणे चांगले होईल तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुम्ही तुमच्या प्रतिभेचा योग्य पद्धतीने वापर केल्यास ते खूप फायदेशीर ठरेल आणि त्या मदतीने तुम्ही तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकाल वृश्चिक साप्ताहिक राशी भविष्य देवगुरू श्रेष्ठ था स्थानात असल्यामुळे हा आठवडा आरोग्याच्या बाबतीत खूप चांगला आहे छोट्या छोट्या समस्या येत जात असतील तरी तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराला बळी पडणार नाही आणि शारीरिकदृष्ट्याही तुम्ही पूर्वीपेक्षा निरोगी असाल या आठवड्यात तुमच्या काही महत्त्वाच्या योजना अंमलात आणल्या जातील ज्यामुळे तुम्हाला आर्थिक नफा मिळेल हे तुम्हाला तुमचे पैसे वाचविण्यात मदत करेल आणि तुम्ही तुमचे काही पैसे तुमच्या भविष्यासाठी बँक बॅलन्सच्या रूपात जोडू शकता धनु साप्ताहिक राशी भविष्य जर तुम्ही कोणालाही मोठ्या आजाराने त्रस्त असाल तर या आठवड्यात डॉक्टरांचे कठोर परिश्रम आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची योग्य काळजी तुमच्या तब्येतीत सुधारणा करेल यामुळे तुम्ही या आजारापासून कायमचे मुक्त होऊ शकाल चंद्र राशीतून राहू तुमच्या चौथ्या भावात असल्यामुळे या आठवड्यात तुम्हाला सर्व प्रकारच्या संशयास्पद आर्थिक व्यवहारापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे यासाठी सुरुवातीपासूनच सावधगिरी बाळगा आणि थोड्या पैशाच्या कोणतेही अवैध काम करू नका या आठवड्यात कुटुंबात प्रेम आणि परस्पर संबंध वाढण्याची शक्यता आहे मकर साप्ताहिक राशी भविष्य चंद्र राशीच्या संबंधात तुमच्या चतुर्थ भावात देवगुरू असल्यामुळे जर तुम्ही लठ्ठपणाच्या समस्येने त्रस्त असाल तर या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वजनावर सतत लक्ष ठेवून त्यात सुधारणा करावी लागेल यासाठी आवश्यकतेपेक्षा जास्त खाणे टाळणे आणि नियमितपणे योगासन करणे ही तुमच्यासाठी चांगली गोष्ट असेल आर्थिक समस्याबाबत या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असली तरी आठवड्याच्या शेवटी काही कारणास्तव तुमचे पैसे खर्च होऊ शकतात ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल अशा परिस्थितीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत योग्य धोरणानुसार आपले पैसे खर्च करा कुंभ साप्ताहिक राशी भविष्य चंद्र राशीच्या संबंधात गुरुदेव तुमच्या तृतीय भावात स्थित असल्यामुळे जर तुम्हाला ॲसिडिटी अपचन आणि संधिवात यासारख्या आजारांनी ग्रासले असेल तर या आठवड्यात तुम्हाला आजारापासून आराम मिळेल असे असूनही आपल्याला वेळोवेळी उद्भवणाऱ्या सर्दी आणि खोकल्यासारख्या किरकोळ समस्यापासून तुमचे संरक्षण करण्याचा सल्ला दिला जातो या आठवड्यात तुमचे उत्पन्न जितके वेगाने वाढेल तितक्या वेगाने तुमच्या हातातून पैसे सहज निसटताना दिसतील असे असूनही नशीब तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला या काळात आर्थिक संधीचा सामना करावा लागणार नाही साप्ताहिक राशी भविष्य आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा खूप चांगला जाईल छोट्या छोट्या समस्या येत असतील तर तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराला बळी पडणार नाही आणि शारीरिकदृष्ट्याही तुम्ही पूर्वीपेक्षा निरोगी असाल या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या तब्येतीसाठी बराच पैसा खर्च करावा लागू शकतो त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते परंतु यामुळे कुटुंबात तुमचा दर्जा वाढेल आणि तुम्ही कुटुंबातील सदस्यसोबतचे संबंध सुधारण्यात यशस्वी व्हाल धन्यवाद